सर्व अंगणवाडी सेविकाताईंना माझा नमस्कार. स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. तर आज आपणास जे अपडेट उपलब्ध झालं आहे 24.9.5, तर त्याच्यानुसार पोषण ट्रॅकरमध्ये काय बदल करण्यात आले आहेत त्या संदर्भातला हा व्हिडिओ आहे. चला तर मग आपण पाहूया याच्यामध्ये काय बदल करण्यात आले आहेत. तर या अपडेटनुसार जो डॅशबोर्ड आहे, हा कॉमन डॅशबोर्ड, हा डॅशबोर्ड आपल्या ज्या पर्यवेक्षिका आहेत त्यांचं जे ॲप्लिकेशन आहे आणि DPO आणि CDPO यांच्या देखील डॅशबोर्डला हा कॉमन डॅशबोर्ड त्यांच्या देखील ॲपला उपलब्ध करून देण्यात आला आहे. म्हणजे हा डेटा ते देखील पाहू शकणार आहेत आता. त्यानंतर दुसरा जो बदल करण्यात आला आहे तो म्हणजे THR किंवा HCMची हजेरी भरत असताना जे काय अडचणी येत होत्या त्या अडचणी दूर करण्यात आल्या आहेत. म्हणजे फोटो लवकर THRचा कॅप्चर होत नसेल किंवा फेस मिसमॅचच्या संदर्भातल्या किंवा HCMच्या देखील फोटो लवकर सबमिट होत नसेल, या संदर्भातील काही अडचणी असतील त्या दूर करण्यात आल्या आहेत. त्यानंतर जे ECC डेचे व्हिडिओ होते ते देखील उपलब्ध होत नव्हते, बहुतेक त्या संदर्भात देखील हे अपडेट उपलब्ध असेल. म्हणजे यामध्ये THR व HCM या दोन्ही संदर्भात ज्या काही इश्यू होते ते क्लिअर करण्यात आले आहेत. त्यानंतर पुढील जो आहे मुद्दा तो LMP आणि ANC date याच्यामधील जो काही प्रॉब्लेम होता तो देखील दूर करण्यात आला आहे. तर पहा, LMP आणि ANC date याच्यामध्ये काय इश्यू होता मी तुम्हाला सांगते. तर हे ज्या आपल्या गरोदर माता आहेत तर या गरोदर मातांचे ANCच्या ज्या 4 डेट आहेत त्या आपणाला पोषण ट्रॅकरमध्ये भराव्या लागत होत्या. तर त्या LMPच्या डेटच्या विशिष्ट डेटच्या पुढे गेल्यानंतर त्या ANC date भरता येत नव्हत्या किंवा त्याच्यामधील अंतर खूप कमी होतं. तर या संदर्भातलं हे अपडेट असेल. तर पहा, हे पोषण ट्रॅकरमध्ये या गरोदर मातेच्या 3 डॉटवरती गेल्यानंतर हा जो पर्याय होता शेवटून तिसरा, गर्भधारणेदरम्यान वजन वाढ व ANC तपशील, तर हा जो होता तपशील याच्यामध्ये त्या गरोदर मातेच्या 4 व्हिजिट आपल्याला भरायच्या आहेत. म्हणजे प्रसूतीपूर्व ज्या काही तिच्या 4 तपासण्या झाल्या आहेत त्याच्या डेट, त्याच्यामध्ये त्या मातेचं वेट, हाईट म्हणजे उंची, वजन आणि हिमोग्लोबिन या 3 गोष्टी त्याच्यामध्ये भरायच्या आहेत. आणि इथं पहा, त्या ANCच्या ज्या डेट आहेत त्या पोषण ट्रॅकरनुसार आपल्याला भरावे लागतात. तर पहा, इथं मी या मातेच्या 2 ANC भरलेल्या आहेत, तरी तिची अपेक्षित जी ड्यू डेट आहे ती इथं पहिल्याच देण्यात आल्या आहेत चारही ANCच्या. तर याच्या विशिष्ट डेटच्या पुढे गेल्यानंतर आपल्याला या ANC date भरता येत नव्हत्या आणि या संदर्भातला काही तो इश्यू होता, तो देखील यानुसार म्हणजे क्लिअर करण्यात आला आहे पोषण ट्रॅकरच्या या नवीन अपडेटनुसार. किंवा या डेटमध्ये खूप कमी अंतर होतं, ते देखील आपण जेव्हा हे यूज करू त्यावेळेसच आपल्या लक्षात येणार आहे की याच्यामध्ये कोणता बदल करण्यात आला आहे. परंतु बदल मात्र LMPच्या डेट आणि हे ज्या ANCच्या डेट आहे, 4 तपासण्या या संदर्भातला आहे. त्यानंतर पुढचा जो बदल करण्यात आला आहे तो आहे जे आपण नवीन रजिस्ट्रेशन करत होतो, तर नवीन रजिस्ट्रेशन केल्यानंतर आपणास ती प्रोफाईल तयार होण्यासाठी आपणास 24 तास, म्हणजे त्याच्या अगोदरही मिळत होती, परंतु जास्तीत जास्त वेळ हा 24 तासाचा लागत होता. परंतु या नवीन अपडेटनुसार आता नवीन प्रोफाईल तयार झाल्यानंतर ती आपणास 5 ते जास्तीत कमीत कमी 5 मिनटं आणि जास्तीत जास्त 15 मिनटामध्ये ही प्रोफाईल आपणाला दिसणार आहे, जेणेकरून आपण त्या प्रोफाईलवरती काय आल्यानंतर पुढील प्रोसेस आपण त्याच्यावरती करू शकतो, म्हणजे पुढील कामं त्या प्रोफाईलची करू शकतो. तर हे काही बदल पोषण ट्रॅकरमध्ये आजच्या अपडेटनुसार करण्यात आले आहेत. तर एवढ्यासाठीच हा व्हिडिओ बनवण्यात आला होता. जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.